म्हणलं हा 160 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, हा 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 230 रुपये लोंढे दो 230 रुपये.
हा मानलंय. ते किती आहे? अर्धा आहे, किती आहे?
ए कांबळे 230 रुपये, 40 रुपये, 40 दो 40, 50 रुपये मांड बनशी एक उमा एक या आदमला मान किती आहे तेवढा किती आहे तेवढा आदमला मान?
अर्धा अर्धा 250 मानले ना?
हा 250.
कसं मानलंय? अर्धा आहे ते.
आय वांग आहे, आय 100 रुपयाला वांग आहे, 100 रुपये, आय 100 रुपयाला वांग आहे, आय 100 रुपये, 10 रुपये, आय 110 रुपये, 20 रुपये.
अरे 125 झालं.
ए कांबळे बघ, नाही दुसरं वांग नाही, एक बस का. आय 150 रुपये सुधीर, आय 150 रुपये, नाही ती दुसरी येत आता. आय 150 रुपये, 60 रुपये आदल, आय 200 रुपये, 200 रुपये जो 10 रुपये, 210 रुपये. ए पुरा हा 20 भरती बघ, 50 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 300 रुपये, 300 रुपये म्हणतो काय. हा 300 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 350 रुपये, 70 रुपये. हा टमाटा 20 रुपयाला ये, हा 20 रुपयाला टमाटा ये, आपा 20 रुपये नुसतं 20 रुपये, हा 20 रुपयाला टमाटा ये, हा 20 रुपये जो 20 रुपयाला टमाटा ये, हा 20 रुपये. अहो लय बी कर 10 परती बघता का नाही?
अय आकाश 350, 350.
परती 20 किलो
हो त्या आकाशला म्हणत होता.
मोठं नाही.
हे की चांगलं आहे.
आय भोपळा ये, आय 50 रुपये, 60 रुपयाला भोपळा ये, आय 60 रुपये, 70 रुपये, आय 70 रुपयाला दूध आहे, आय 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये दादा, आय 100 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, पटकन बोल रे, 130 रुपये, 50 रुपये, 150 रुपयाला भोपळा आहे. आकाश 60 रुपये, 70 रुपये, जो 170 रुपये, हा 170 रुपये, 170 रुपये बनशीमान. हा भेंडी हा 100 रुपये, 200 रुपये, हा 10 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, जो 300 रुपये लोंढे, आय 300 रुपये, जो 300 रुपये महावीर, आय 50 रुपयाला ये, आय 50 रुपये, आय 50 रुपये आदम, आय 50 रुपये, जो 50 रुपयाला भेंडी, हे भगवानवर, आय 50 रुपये, जो 50 रुपयाला निसते, आय एकच 50 रुपये, आय नुसतं 50 रुपयाला ये, आय 50 रुपये लोकरे कवळे, आय 50 रुपये, जो 50 रुपयाला ये.
दोनच भेंडे आहेत ना? दोन एक ना?
अदब हे सुधीर, सुधीर 50 रुपयाला ये.
ए कोणाच्या शाखा भेंडी?
गोळ्यात घातलं का? आहे 50 रुपये नुसतं. आहे 50 रुपये मांडो, 50 रुपयाला नोकरी मांडू का? आहे 100 रुपयाला आहे. हा 10 रुपये, 20 रुपये, हा 120 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60, 70 रुपये, 200 रुपये, 200 रुपये मांडवाशी.
ए कोण नेली? ते कोण नेली भेंडी?
ठीक आहे, 50 रुपयाला ये. आहे 50 रुपयाला टमाटा आहे. आहे 50 रुपये, आहे 50 रुपयाला टमाटा आहे. आहे गावरान 50 रुपये बोल. आहे 50 रुपये बघ रे.
खाली खाली लाव खाली.
आहे 50 रुपये, अ भाई 50 रुपये गावरान चांगला आहे.
आता काय काय नाही ते वर
आहे 50 रुपये. आहे नुसतं 50 रुपयाला टमाटा आहे. आहे 50 रुपये भाई. ए माडा चांगला कडक. आहे 50 रुपये लोकरे. आहे 50, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 70 रुपये माडी, 70 रुपये एक मांड, एक माडा मांड, एक आदम मांड, एक मांडू तुला, एक मांड मानवर. हे 50 रुपयाला मांडू का भेंडी? मांडे मानवरला 50 रुपयाला भेंडी.
ते दुसरे कोण नेले टमाटो? ते देवकर कुठला ते?
लोकरे लोकरे ते बाळू लोकरे.
1 2 3 4 5 6. ते पिशवी काढा ते तेवढे.
हा भेंडी 10 रुपये, 20 रुपयाला भेंडी. हा 20 रुपये, हा 20 रुपयाला, 10 रुपयाला ये. हा 10 रुपये तू बाय मांडू का? 10 रुपये तू बाय. जाऊ दे, जाऊ दे. ए किमान 25 रुपयाला चांगला आहे. आय 100 रुपयाला भेंडी. आय 100 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. एक महावीर मांड, एक राहुल मांड.
कोण सातावाला कोणाला?
आय कोथंबीर हा 10 रुपयाला 10 आहे.
कोणाचे आहे?
हा 10 रुपये, हा 10 रुपयाला 10 आहे. 15 रुपये, हा 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 55, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये. त्याची मुली आहे, त्याला मांडणार आहे. 80 रुपये, हा 85,
100 करा, 150 रुपये. काय निघाल ते निघाल.
90 रुपये मान मुनीर भाई.
ए
दादाला दे एक घरा.
ए ह्या टाक नको.
बरं राहू दे, मापून देतो, आणतो तुझं. किती आहे त्या पाहुणं?
40
भेंडे 40 आहे त्या. हा शिकू 10 रुपये, 20 रुपये, हा 20 रुपये, 30 रुपये, 30, 50 रुपये, 50 रुपये राहुल मान. एक मुनीर भाई. हा एक एक
असू दे, असू दे.
ठेव जागेल जागेल ठेव. अय मिरची काय राहू दे, ठेव. हा एका साईड ठेव तिथं. हे तिथे हा ठेवते. हा
कोथिंबीर कसे गेले?
90 घेवडा 3 4. हा
आ गेवडे, ए गेवडे गेवडे, आय 100 रुपयाला गेवडा आहे. आय 100 रुपये, 50 रुपये, आय 150 रुपये, आय 150 रुपयाला घेवडा आहे. 60 रुपये, 200 रुपये, आय 200 रुपये, देव 200 रुपयाला घेवडा आहे लोक रे. आय 200 रुपये ले घेवडा घेवडे, आय 200 रुपये गोरे, आय 200 रुपये बघाय लोंढे. हा 200 रुपये, आय 10 रुपये सागर, 210 रुपये, 50 रुपये, 250 रुपये.
कोणाचं आहे ते?
मांड मानवर एक एक मांड हे आडाव बाय. मांडा सांगितलं तुला. ए तुला मांडा शिरसाट एवढा
राहुल एक मांड.
एक कोणी घेतलाय?
एक आडा बॉय नाही की मानव दोन शिल्लक आहेत.
खडके निघ चांगला आहे.
कुठं 200?
तुला किती?
येऊन येईल.
एक का दोन? एक का दोन?
ए जगताप नाही एक.
200 नाही, एकच दे. तुला जगतापला एक मांड 250 रुपये. हाय हाय ती बी काढा पिशवीतले. एक राहिलाय. एक वर तुला मांडा. हा आता आता तुला रे एवढा चांगला आहे नी बघ. नाही एक मागवले मान दादाला एक. आय पिकाडवारी, आय 100 रुपयाला पिकाडवारी, आय 100 रुपये देव, 100 रुपयाला पिकाडवारी, आय 100 रुपये, 10 रुपये, आय 110 रुपये दुबाय, आय 110 रुपये देव, 110 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 40 रुपये, 40 रुपये देव, 40, आय 140 रुपये बघ, 140 रुपये, 140, 50 रुपये, 50 रुपये मांड बघ.
चांगला आहे एवढा.
पळतोय तिकडे मी विचारतोय तुला. येत अजून बी. हा घेवडा आहे 10 रुपये, 20 रुपयाला घेवडा आहे. हा 20 रुपये, हा 20, 25 रुपये, 25 रुपये देव, 25 रुपयाला घेवडा आहे. आय 25 रुपये नुसतं आहे. आय 25 रुपये बघ, 25 रुपये मान मालन पिशवी दे आणून त्यात ओतून घे.
ए दोडका दोन, भेंडी दोन, टमाटा दोन, एक महावीर.
दोन्ही सारखं आहे का?
हा सारखा आहे. ए महावीर.
नेला दोडका दोन्ही बी.
नेलाय आता एक नेलाय.
हा दोन्ही बी सारखाच आहे.
I tomato आहे आज लय दोडके.
हे टमाटर कोण आहे?
ए दोडका टमाटे.
सगळं अगोदर ती सोड दोडका.
ए आकाश बागी आय 100 रुपये टमाटा आहे. आय 100 रुपये, 10 रुपये, आय 110 रुपये. ए राहुल, आय 110 रुपये,
20 म्हणा.
200 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 50 रुपये म्हण मुनीर भाई एक
थोडा टमाटा आहे.
तरी 11 रुपये दिलाय.
ती भेंडी आहे त्या वकालाची.
त्यातलाच म्हणलं असू दे म्हणून दिला. हो भाई दोडका हा किती म्हणायचे? हा 200 अंदाज पंचे बरं का. हा 200 रुपये, हा 10 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, 60 रुपये. चला दोडका दोडका अंदाज पंचे. आहे 70 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, यो 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये मांड आहे. आहे 50 रुपयाला भेंडी आहे, 50 रुपये, यो 50 रुपयाला भेंडी आहे. 60 रुपये, 70 रुपये, 100 रुपये, 100 रुपये आहे. 10 रुपये पैसे आहे, 110 रुपये, 20 रुपये साधे, 130 रुपये आहे, 130, 40 रुपये, हा 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 200 रुपये मांड मांडा एक डेस्कटॉप एक. आता काय बोला नाही बिन कसं काय घेतली तो बी घ्यायची एक ओढून. कदम मांडा एक, मांडा एक.
हे किती आहे ते? लाव पुढं.
ए अरे उचल दोन पटकन.
आ चला फुलावर, ए फुलावर, फुलावर,
ते सगळ्या पिशवी सोडकी. ए उभा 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 वांढरा फेक आहे.
हातात घे, हा शेका हातात घाल टाकू.
ए कांबळे फुलावर बाहेर.
लिंबू जाऊन द्या, लिंबू नको.
फुलावर किती चांगला आला या. 2 4.